पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे बुधवारी मुख्यमंत्री पंचायत राज अभियान राबवण्याबाबत ग्रामसभा बोलावण्यात आली होती. महादेव मंदिरासमोर सरपंच मुनिपा शेख यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा सुरू झाली. ग्रामसेवक गणेश ढाकणे यांचे मुख्यमंत्री पंचायत राज अभियानावरील वाचन पूर्ण होताच विविध प्रश्नावरून या ग्रामसभेत भलताच गोंधळ उडाला. उपस्थित ग्रामस्थांनी आपल्या भावना आणि प्रश्न उपस्थित करताना सरपंचासह ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्यांवर अक्षरशः प्रश्नांचा भडीमार केलाय. प्रश्न मांडण्यासाठी माईकची देखील मोठी ओढताण ग्रामस्थांमध्ये झाली आहे. ग्रामस्थांनी प्रश्नच एवढे मांडले की उपस्थित पदाधिकाऱ्यांना अनुत्तरित व्हावे लागले. प्रश्नांच्या सरबतीमुळे काही वेळातच ही ग्रामसभा गुंडाळण्याची नामुष्की ग्रामसेवक ढाकणे यांच्यावर आली आहे. त्यानंतर संतप्त ग्रामस्थांनी व महिला भगिनींनी थेट ग्रामपंचायत कार्यालय गाठले. त्या ठिकाणी देखील ग्रामस्थांनी ग्रामपंचायतला टाळे ठोकून आपला संताप व्यक्त करत पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देण्याची मागणी केली आहे. केवळ प्रोसिडिंग लिहून घेतले जाते, मात्र कारवाई होत नाही. ग्रामसभेला विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित राहत नाहीत. त्यांना केवळ नोटिसा पाठवल्या जातात, मात्र त्यांच्यावर कारवाई होत नाही. ग्रामसभेत प्रश्न मांडल्यानंतर त्या प्रश्नांची सोडवणूक होत नाही, म्हणून अनेक ग्रामस्थांनी आपल्या तीव्र भावना या ग्रामसभेत मांडल्यात. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, गाव अंतर्गत रस्त्याची झालेली दुरवस्था, आरोग्याच्या प्रश्नासह वीज प्रश्नावरही ग्रामसभा गाजली आहे. मुसळधार पावसामुळे अनेकांच्या घरात पाणी घुसले, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले, परंतु कोणालाही कुठलीही मदत मिळाली नाही, म्हणून नुकसानग्रस्तांनी मोठा संताप या ग्रामसभेप्रसंगी व्यक्त केलाय. ग्रामसभेप्रसंगी ग्रामस्थांच्या भावना तीव्र असल्याकारणाने ग्रामसभा अर्ध्यावरच स्थगित करण्याची वेळ आली आहे. या ग्रामसभेप्रसंगी उपसरपंच पंकज मगर, ग्रामपंचायत सदस्य फरहत शेख, मुमताज शेख, कल्पना नरवडे, बिस्मिल्ला पठाण, अमोल भुजबळ, सिकंदर पठाण, सामाजिक कार्यकर्ते मनसूरभाई पठाण, सिराज शेख, नितीन लवांडे, शबाना शेख, युवा नेते प्रदीप ससाणे, अंबादास शिंदे, सतीश साळवे, पप्पू सय्यद, अक्षय साळवे, मनोज ससाणे, प्रसाद देशमुख, सुनील लवांडे, शौकत पठाण, फिरोज सय्यद, मुस्ताक पठाण, जाकीर पठाण, अक्षय कराळे, मनसूर पठाण, गणेश भोसले, इम्रान स्वामी, साहिल खान, शकुंतला माळी, गुलनाज शेख, सीमा बागवान, पार्वती उगले, बानू शेख, मिनाज पठाण, लैला शेख यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ग्रामसभेप्रसंगी उपस्थित होते. तिसगाव येथील ग्रामसभेला ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील लवांडे उपस्थित असल्यानंतर येथील ग्रामसभा नेहमी शांततेत पार पाडतात. मात्र लवांडे पाटील आजारी असल्यामुळे बुधवारच्या ग्रामसभेला ते उपस्थित नव्हते. त्यामुळे ग्रामस्थांनी उपस्थित केलेल्या विविध प्रश्नांना पदाधिकाऱ्यांना पद्धतशीर उत्तरेच न देता आल्याने ग्रामसभा अर्ध्यावरच गुंडाळण्याची वेळ पदाधिकाऱ्यांवर आली आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
माझं नाव मुस्ताक शरीफ पठाण, राहणार तिसगाव. आमच्या वार्ड क्रमांक सहा मध्ये पाणीचे प्रश्न आहे, परत लाईटीचा प्रश्न आहे, परत गटारीचा प्रश्न असं आहे का रोडवर सगळे गटारीचं पाणी चालू आहे, लोकांना या जायसाठी वाटायला भरपूर अडचण येत आहे. तर मला ग्रामपंचायत एवढं सांगायचं की तुम्ही काय करू राहिले एवढ्या दिवसापासून? ग्राम गेले बरेच दिवस झाले ग्रामपंचायतला प्रत्येक खांबावर बल्ब सगळं नाही, सगळ्या गल्लीत आमच्या कोट कोट विभागात सगळं अंधार आहे सगळीकडे.
ग्रामपंचायत काय करायली? मग ग्रामपंचायत काय करायली?
नाव इरफान इब्राहिम सय्यद आहे. मी तिसगावचा रहिवासी आहे. मी असा मुद्दा मांडला होता की भो इथून जे आपलं नदीला पूर आलं होतं तर त्याच्यात पूल वाहून गेला, तर तिथं ग्रामपंचायतनी थोडंफार त्यांच्या ह्याच्यानी तिथं मुरुम वगैरे टाकून लोकांची रहदारी मोकळी करावी. त्याच्यानंतर माझा एक असा प्रश्न होता का भो हे जे नदी पात्राला जे प- पूर येतो हे येतं, तर त्याचं एक काम असं आहे का ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्याच्या खाली येतं का तुम्ही नदी पात्र खोलीकरण करायला पाहिजे. याच्यामुळे जे लोक नदी पात्राच्या जर राहणार आहेत त्यांच्या घरात पाणी घुसणार नाही, हे करणार नाही. पण ग्रामसभेत आमची ही समस्या कुणी ऐकली नाही. ग्रामसेवकांनी ग्रामसभा तहकूब करून निघून गेले.
पळून गेले ग्रामसेवक, पळून गेले.
आणि हे असं जर असणार तर आमच्या गाव गावाचे प्रश्न सुटणार कसं काय?
आमचे प्रश्न
आम्ही सामान्य नागरिकांनी जायचं कुठं आणि बोलायचं कुठं? आमच्या गावात सरपंच काम नाही करीत, आमच्या गावात बाकीचे हे कुणी काम नाही करीत, ग्रामसेवक आमच्या गावात पाच पाच बदली होतो. मग हे करणार काय करणार आम्ही? आम्ही सामान्य माणसांनी कुठं जायचं आणि कोणाला बोलायचं? आज हे लोकांची एवढी मोठी हानी झाली, लोकांच्या घरात पाणी घुसलं, हे घे- घुसलं, त्या लोकांचे प्रश्न त्यांनी मांडायचे होते, ते प्रश्न काही नाही ऐकता ग्रामसेवकांनी त्यांचे बिचाऱ्यांचे काही एक नाही ऐकता ते गोरगरीब त्या आशेने आले होते, सगळे ग्रामसेवक आणि ते सगळे निघून गेले.
प्रश्न ऐकून तर ग्रामसेवक पळून गेले.
आणि नाही, घरकुलचा ते प्रश्न ते न- प- पहिला राहिला, पण आता हे आज ह्या लोकांची प- समस्या होती, त्यांनी कुठं मांडायची?
नदीत घरकुल दिलेले, नदीत ग्रामसभा वाहून गेले ना.
त्यांनी ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या ही जी ग्रामसभा ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा झाली असून जे काही महिला भगिनी व जे काही बन पुरुष मंडळी आले यांच्या समस्या सगळ्या बाजूला सोडून यांचे कोणताही विचार केला नाही. ज्यावेळेस अतिक्रमण काढा पण परंतु ग्रामपंचायतने त्यांना जागा दिली, घरकुल दिले, त्यांचं पुनर्वसन करा आणि नंतर त्यांना बाजूला काढा अशी आमची मागणी ठेवायची होती. परंतु ग्रामसेवक आणि सरपंच मॅडम पळून गेल्या खुर्ची सोडून, तर त्यांनी राजीनामे द्यावे ही आमच्या सगळ्यांकडून विनंती आहे.
घरात पाणी शिरलं मग आपल्या पोरग आपलं पांगळे घरात बसलेलं आहे, घरात पाणी शिरलं आमच्या. आम्हाला घरकुल नाही, घर पाडलेलं आहे माझं एक मिताड. हा ती विनंती सरपंचाची, मी इथलीच आहे गावातली.
त्या पात्र खाली हे सर आमच्या घरदार वाहून गेलं, आमच्याकडे काय कोण डोकून पाहिना, आमची काहीतरी सोय करा, हेच आमच्या पुनर्वसन करा आमचं काहीतरी. आमच्या हात जोडून विनंती सगळ्यांना, का आमच्या लेकरा बाळाचे काय हालत, आमचे धान्य सुद्धा घरात नाही आमच्या, आम्ही काय करायचं आणि कशा राहायचं त्या घराने? हा.
लोरे बोलते. आम्हाला वैभवला नगरला रस्ता नाहीये. किती दिवसाच्या आम्ही मागण्या मांडल्या तिथं, त्या पूर्ण केल्या नाही. आम्ही जाय कुठून जायचं शाळेचे अडचणी.
काल चार घरामध्ये पाणी शिरलं होतं खालचे, नुकसान किती झालं?
चार घरात इतक्या खालच्या चार घरात एवढं पाणी शिरलं म्हणजे आमच्या धान्यासकट भिजलंय, म्हणजे फर्निचर ते सगळं भिजलंय. हा? बघायला सुद्धा आलं नाही, बघायला सुद्धा कोणी आलं नाही आमच्याकडे, विचारायला सुद्धा कोणी आलं नाही.
बरोबर आहे ना? राजीनामा देऊन टाका सदस्यांनी.